एखादा कार्यक्रम असेल तर त्या दिवशी आपली स्किन छान ग्लो करावी, मस्त चमकावी म्हणून आपण नेहमी जाऊन फेशियल करतो, राईट? बऱ्याच जणी पार्लरमध्ये जाऊन फेशियल करतात किंवा काही जणी घरी सुद्धा फेशियल करतात. पण मग फेशियल कार्यक्रमाच्या नेमकं किती दिवस आधी करायचा असा प्रश्न बऱ्याच स्त्रियांना असतो. किंवा एखाद्या मुलीचं लग्न सुद्धा ठरल्यावरती ती बऱ्याचदा लग्नाच्या आधी facial treatments घ्यायला सुरुवात करते. पण या facial treatments लग्नाच्या नेमक्या किती दिवस आधी घ्यावा हा प्रश्न नेहमी असतोच. त्याचसोबत फेशियल केल्यावरती स्किनवरती काहीच रिझल्ट दिसत नाही किंवा फेशियल केला की तात्पुरता रिझल्ट दिसतो आणि मग स्किन आहे तशी होते अशी तक्रार सुद्धा बऱ्याच स्त्रियांची असते. त्यामुळे एखाद्या कार्यक्रमाच्या किती दिवस आधी फेशियल करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचसोबत facial चा Glow तशाचा तसाच राहावा म्हणून नेमकं काय करावं हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. आता समजा जर एखाद्या कार्यक्रमाला तुम्हाला जायचंय तर फेशियल तुम्हाला कार्यक्रमाच्या एक दिवस किंवा एक ते दोन दिवस आधी करायचंय. जास्त आधी फेशियल करू नका किंवा ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी फेशियल तुम्ही करू नका, कारण मग त्याचा एवढा रिझल्ट तुम्हाला कार्यक्रमा दिवशी दिसणार नाही. त्याचसोबत facial चा अजून सुंदर असा ग्लो तुम्हाला यावा असं वाटत असेल तर मग तुम्ही फेशियल रात्री करा, दिवसा करू नका. कारण रात्रीच्या वेळेस किंवा संध्याकाळी जर तुम्ही फेशियल केलं ना, एकतर तुम्ही जर पार्लरमध्ये जाऊन फेशियल करताय तर तुम्ही दुपारी किंवा, अ, दुपारच्या दरम्यान जर तुम्ही पार्लरमध्ये गेला, तिथे फेशियल केलं, पुन्हा घरी येताना तुम्ही उन्हातून घरी येणार आणि मग त्या facial चा एवढा फरक तुमच्या स्किनवरती जाणवणार नाही. पण जर तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री फेशियल केलं तर उन्हामध्ये तुम्हाला बाहेर पडण्याची गरज नाही लागणार. त्याचसोबत रात्रभरात ना आपली स्किन छान रिपेअर होत असते, हील होत असते. त्याचसोबत रात्रीच्या वेळेस आपण जेव्हा झोपू तेव्हा तुमच्या स्किनला छान रिलॅक्स व्हायला वेळ मिळेल फेशियल नंतर. त्यामुळे फेशियल नेहमी रात्रीच्या वेळेसच करत जा, ते जास्त बेनिफिशियल आपल्यासाठी ठरतं, आपल्या स्किनसाठी ते जास्त फायदेशीर ठरतं. सोबतच फेशियल केल्यानंतर कुठेही बाहेर फिरणं किंवा लगेचच कोणतंही काम करणं टाळा. फेशियल केल्यावरती थोडीशी झोप घ्या, म्हणजे या दरम्यान तुमच्या स्किनला छान रिलॅक्स होण्यासाठी वेळ मिळेल आणि facial चा जो ग्लो आहे तो अगदी सुंदर पद्धतीने तुमच्या चेहऱ्यावरती दिसेल. आता समजा एखादी मुलगी नवरी असेल तर तिने कधी फेशियल करायला सुरुवात करायची हे आपण पाहूयात. तर नवरीने लग्नाच्या तीन महिने आधी तरी facial ची ट्रीटमेंट करायला सुरुवात करायला हवी. फेशियल सोबत ती जर काही अजून ट्रीटमेंट घेणार असेल तर त्याचीही सुरुवात किमान तीन महिन्यांआधी करायला हवी. कमीत कमी तीन महिने आणि जास्तीत जास्त सहा महिन्यांआधी ही सुरुवात व्हायला हवी, तरच लग्नाच्या दिवशी चेहऱ्यावरती तो व्यवस्थित सुंदर असा ग्लो दिसतो. आणि facial चा समजा तुम्ही जर लवकर स्किन ट्रीटमेंट चालू केली आणि एखादा फेशियल जर तुमच्या स्किनला सूट होणारा नसेल किंवा चुकून एखाद्या क्रीमची वगैरे रिॲक्शन झाली तर ते तुम्हाला खूप लवकर कळेल मग ते फेशियल सोडून तुम्ही दुसरं फेशियल करू शकता. समजा लग्नाच्या काही दिवस आधीच तुम्ही फक्त एकदाच फेशियल करताय, पहिल्यांदाच फेशियल करताय आणि त्या फेशियलची जर तुम्हाला रिॲक्शन झाली तर लग्ना दिवशी तुमचा चेहरा खराब दिसू शकतो. सो हे सगळं काही अवॉइड करण्यासाठी लग्नाच्या तीन महिने आधी तरी या ट्रीटमेंट्सला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुमच्या स्किनवरती नेमकं काय सूट होतंय आणि त्या पद्धतीनेच तुम्ही तीच ट्रीटमेंट्स पुढे सुद्धा सुरू ठेवू शकता. आता फेशियल केल्यावरती बऱ्याच स्त्रियांची अशी तक्रार असते की स्किनवरती एवढासा ग्लो दिसत नाही किंवा मग फेशियल केल्यावरती तात्पुरती स्किन शाईन करते, चमकते आणि मग पुन्हा स्किन फेशियल करण्याच्या आधी जशी होती तशीच होऊन जाते. आता याचं कारणच असं की फेशियल हे वन टाइम असतं, बरोबर? एकदा का फेशियल केलं की तुम्हाला तुमच्या स्किनवरती ऑफकोर्स तो ग्लो, ती शाईन दिसणारच, पण जर तुम्ही मेंटेन नाही केलं तर मात्र तुम्हाला त्याचा फायदा दिसून येणार नाही आणि तुमची स्किन ऑफकोर्स जशी आधी होती तशीच दिसायला लागणार. एक उदाहरण द्यायचं झालं तर आता समजा काही दिवस तुम्ही पौष्टिक आहार घेताय आणि त्या पौष्टिक आहारामुळे तुमच्या बॉडीमध्ये तुम्हाला चांगले चेंजेस दिसायला लागलेत, तुम्हाला थोडंसं हेल्दी फील व्हायला लागलंय, पण मग पौष्टिक आहार तो बंद करून तुम्ही जर पुन्हा बाहेरचं खायला सुरुवात केली, जंक फूड खायला सुरुवात केली, तर मग पुन्हा तुमच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होणारच, बरोबर? तसंच स्किन केअरच्या बाबतीत सुद्धा असतं. एकदा फेशियल करून काही उपयोग होत नाही. फेशियल नंतर स्किनची नियमितपणे काळजी घेणं महत्त्वाचं आहे, त्याचसोबत नियमितपणे फेशियल करणं सुद्धा महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट दिसून येतो. आता फेशियल केल्यानंतर सुद्धा स्किनची काळजी कशी घ्यायची, तर एकतर सनस्क्रीन वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण समजा जर तुम्ही आज फेशियल करताय आणि उद्यापासून तुम्ही लगेचच उन्हात कोणतंही प्रोटेक्शन अप्लाय न करता स्किनवरती पुन्हा तुम्ही जर उन्हात फिरताय तर तुमची स्किन ऑफकोर्स डॅमेज होणार आहे पुन्हा. त्यामुळे सनस्क्रीन वापरणं मॅन्डेटरी आहे. सनस्क्रीन जर तुम्ही वापरली नाही तर तो चेहऱ्यावरचा जो ग्लो आहे तो निघून जाईल आणि पुन्हा चेहऱ्यावरती टॅनिंग होईल. जे फेशियल केल्यावरती टॅनिंग निघून गेलेलं असतं ना, ते पुन्हा होणार आहे. त्यामुळे सनस्क्रीन वापरणं गरजेचं आहे. त्याचसोबत तुम्ही काय करू शकता, फेशियल केल्यानंतर आठवड्यातून एकदा घरी मिनी फेशियल करू शकता. म्हणजे स्क्रब आणि फेस पॅक तुम्ही घरच्या घरी तयार करून तो वापरू शकता. अगदीच तुम्हाला फेशियल करायला जमलं नाही तर तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा एखादा फेस पॅक, एखादा घरगुती फेस पॅक, बाहेरचा पण महागडा फेस पॅक तुम्हाला आणायची गरज नाहीये. मी बऱ्याचशा फेस पॅकच्या रेसिपीज ऑलरेडी चॅनलवरती भरपूर शेअर केल्या आहेत, तर त्यातला एखादा फेस पॅक जो तुम्हाला सूट होतोय तो तुम्ही आठवड्यातून दोनदा नक्कीच वापरू शकता. म्हणजे त्याच्या facial चा ग्लो आहे तो कायम राहण्यामध्ये मदत होईल आणि तुमची स्किन पुन्हा टॅन होणार नाही. आणि सोबतच तुम्हाला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन तर लावायचंच आहे, जेणेकरून तुमच्या स्किनला चांगलं प्रोटेक्शन मिळेल आणि तो जो ग्लो आहे तो लॉंग लास्टिंग राहील. अशा पद्धतीने एखाद्या कार्यक्रमाच्या किती दिवस आधी नेमकं फेशियल करावं Facial चा जो Glow आहे तो जास्त काळ टिकावा म्हणून नेमकी कोणती काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा lokmat sakhi.